आज आपण बनवणार आहोत इडली. तर ही इडली आपण याच्यामध्ये तांदूळ वगैरे काहीही वापरलेले नाही, तर ही इडली आपण डाळीपासून बनवलेली आहे. तर मूग डाळीपासून ही इडली बनवली, ते पण अतिशय झटपट. तर सगळ्यात अगोदर फ्रेंड्स, मी अशा पद्धतीने हा पहिलाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी दोन महिने होऊन गेले ट्रायपॉड घेतलेला, पण वेळ नव्हता की असा ट्रायपॉड मांडून व्यवस्थित व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आज अख्खा पूर्ण दिवस गेला माझा याच्यामध्ये. एक व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप वेळ लागतो, पूर्ण टाईम याच्यासाठी द्यावा लागतो. आणि एक गृहिणी म्हटलं तर सर्व कामं असतात, ते सर्व बघून आपल्याला एक व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मी आज हा व्हिडिओ बनवायचं असं ठरवलंच होतं. तर तर प्रत्येक यूट्यूबर अशी मेहनत करत असतो. प्रत्येक यूट्यूबरला माहिती आहे की किती मेहनत करावी लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी, ते फक्त यूट्यूबरलाच माहिती आहे. तर चला आता आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची प्रोटीनने भरपूर असलेली इडली. तर अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे बनवायला आणि अगदी झटपट हा नाश्ता होऊन जातो किंवा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर चला वेळ न घालवता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून तीन तास भिजवून घेतली आहे. भरपूर पाणी टाकायचं म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित भिजली जाते. तर इथे पहा लगेचच तुटली जाते. तर याच्यातलं सर्व पाणी काढून घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तर अजिबात आपल्याला इथे लगेच पाणी टाकायचं नाही, अगोदर अशीच ही डाळ थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि नंतर पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी डाळ टाकून घेतली. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेत आणि थोडंसं अद्रक तुकडे करून टाकलेले आहेत, म्हणजे इडली स्वादिष्ट बनते. तर जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकूया. तर खूप पातळ आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे, इडलीच्या पिठासारखं ठेवायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले आणि आता मिक्सरवरती परत एकदा हे वाटून घेऊयात. तर दाणेदार याचं टेक्स्चर ठेवायचे. तर हे पहा, खूप पातळ केलेलं नाही आहे, अशा पद्धतीने आपण वाटून घेतले. तर हे मी काढून घेते आणि राहिलेले सुद्धा परत आपण ही डाळ याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर आता परत एकदा आपण राहिलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आणि याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. तर इथे मी डाळ टाकून घेतली आहे, अर्धा पेला दही टाकून घेते. तर एक वाटी डाळीसाठी इथे मी अर्धा पेला दही वापरलेला आहे. तुमच्याकडे ताक असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेतले तरीसुद्धा एवढी डाळ शिल्लक आहे, ही सुद्धा मी नंतर वाटून घेणार आहे. आता दोन तीन चमचे पाणी टाकूया आणि मिक्सरवरती परत एकदा ही डाळ वाटून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे डाळ वाटून घेतली आहे. तर तुम्हाला याची थिकनेस समजत असेल, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. तर सर्व डाळ मी इथे वाटून घेतली आहे. तर हे असं आपण मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे एकजीव केले, कारण आपण थोडं थोडं करून वाटण करून घेतलेलं. तर आता सर्व मिक्स केले. तर याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकण्या अगोदर आपण इडली पात्रामध्ये दीड तांब्या पाणी टाकून पाणी स्टीम करण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तर इनो टाकण्याच्या अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली पात्राला सुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला पटकन करता येतो. इनो टाकल्यावरती खूप घाई गडबड होते, त्यामुळे अगोदरच आपण तेल लावून ठेवायचे इडलीच्या साच्याला. आता आपण या मिश्रणामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला ही इडली आणखीन हेल्दी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च किंवा तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे भरपूर आणखीन हेल्दी अशी इडली बनेल. तर आता हे फक्त मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये इनोचं अख्खं एक पॅकेट मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व पटकन आपण मिक्स करून घ्यायचे. इनो पटकन ॲक्टिवेट होतो. तर आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊयात. तर इनो जेवढ्या पटकन ॲक्टिवेट होतो तेवढ्याच पटकन डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळं इडलीच्या पात्रांना जर अगोदरच तेल लावून ठेवलं तर परत आपली घाई गडबड होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून स्टीम करायला ठेवता येतं. तोपर्यंत आपण पाणीसुद्धा तिकडे स्टीम करून घेतले. तर आता आपण याच्यात हे मिश्रण भरून घेऊयात. तर खूप गच्च असं भरायचं नाही, थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे इडली चांगली फुगून वरती येते. तर तुम्ही या मिश्रणापासून ढोकळासुद्धा बनवू शकतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्व मिश्रण आपण इडलीच्या साच्यामध्ये भरून घेतले. इकडे पाणीसुद्धा चांगलं गरम झाले. तर इडली स्टीम करायला ठेवण्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं किंवा उकळी आली असेल तरीसुद्धा चालेल, तेवढ्याच लवकर आपली इडली शिजली जाते. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झाले, चांगली वाफ येते. आता आपण इडली स्टीम करून घेऊयात. तर ही इडली पटकन स्टीम होते, दहा मिनटामध्येच लगेच शिजली जाते. तुम्ही एकदा चेक करा दहा मिनटानंतर, तुम्हाला जर वाटलं ओलसर आहे तर आणखीन पाच मिनिट तुम्ही शिजवून घेऊ शकतात. तर आता झाकण ठेवून घेतले मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट किंवा दहा मिनिट ही इडली आपण स्टीम करून घेऊयात. तर इथे बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि मस्त अशी ही इडली फुगलेली आहे. तर आपण हात लावून चेक करूया. तर हे पहा, अजिबात ओलसर चिकट झालेले नाही आहे, मस्त फुगून वरती आली आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही इडली झालेली आहे. तर पंधरा मिनटात शिजली आहे. तुम्हाला मी चाकूसुद्धा दाखवते. तर एकदम चाकू क्लीन निघाला आहे. इडली व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता हे इडलीचे पात्र आपण बाहेर काढून घेऊयात.
आता आपण ही इडली थंड करून घेऊयात. तर इडली थंड झाली आहे तर चमच्याने आपण इडली काढून घेऊयात. तर चमच्याची जी पाठची साईड असते टोकदार, त्याने ही इडली पटकन निघली जाते किंवा तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकतात. तर आता आपण हे कडेने असं गोल फिरवून घ्यायचं, याच्या कडा मोकळ्या करून घ्यायची म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते. तर अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार कापसासारखी ही इडली झालेली आहे आणि जाळीसुद्धा खूप भन्नाट पडली आहे, एकदम स्पॉन्जी बनली आहे. तर बाकीच्यासुद्धा आपण इडल्या काढून घेऊयात. तर इडली बनवताना याची थिकनेस व्यवस्थित ठेवायची आणि शिजवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि जेव्हा आपण स्टीम करणार त्यावेळेस दहा मिनिट अजिबात उघडून पाहायचं नाही. दहा किंवा पंधरा मिनिटांनीच इडली पाहायची की स्टीम झाले की नाही ते. तरी ते पाहू शकतात, अतिशय कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनलेली आहे. हे पहा, खूपच मऊ झाले. तर तुम्हाला घाई गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही एक तास डाळ भिजवली तरीसुद्धा चालू शकेल किंवा रात्रीच भिजवली तरी अतिउत्तम. म्हणजे सकाळी तुम्ही मुलांना टिफिनसाठी ही झटपट इडली देऊ शकतात. याच्यासोबत चटणी वगैरे काही देण्याची गरजसुद्धा नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकले, त्यामुळे अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशा या इडल्या लागतात किंवा सॉससोबत दिले तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला वेळ असेल तर आपण जी रेग्युलर चटणी बनवतो हिरवी नारळाची, ती बनवून दिली तरीसुद्धा चालेल. तर बाकीचेसुद्धा सर्व इडल्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात अतिशय क्लीन असे इडली पात्र आहेत, अजिबात इडल्या चिकटलेल्या नाही आहेत. तर सर्व इडल्या मी इथे काढून घेतलेत. तुम्हाला मी इथे एक इडली तोडून दाखवते. तर हे पहा, सहज तुटली जाते, अगदी सॉफ्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे इडल्या बनवून घेतले, दिसत आहेत ना एकदम भन्नाट. तर कशा वाटल्या तुम्हाला या मुगडाळीच्या इडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तुम्ही जर अशी मुगडाळीची इडली किंवा बनवली नसेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. शंभर टक्के मी गॅरंटी देते, परफेक्टच इडली बनणार, अजिबात चुकत नाही. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.